जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, काल एक व्हिडिओ आपण अपलोड केला होता. नागपूरचे मुकुल यांनी नागपूरच्या आमदारांना पोलीस भरती लवकरात लवकर निघावी या संदर्भात निवेदन दिले होते. त्या निवेदनामध्ये काही मुलं त्यांच्या सोबत होते, पण बाकीच्या मुलांचे कमेंट आले होते की सर फक्त मुकुलच प्रयत्न करतोय, इतर लोकांनी काय करायला पाहिजे, किंवा पोलीस भरती कोणी कोणी निगेटिव्ह कमेंट्स करतायत की पोलीस भरती निघणार नाही, हे नाही ते नाही. त्यांच्यासाठी हा महत्वाचा व्हिडिओ आहे. बघा मित्रांनो, पोलीस भरती लवकर निघावी असं सर्वांना वाटतं, पण पोलीस भरती लवकर निघायला पाहिजे यासाठी प्रयत्न तो करेल, दुसरा व्यक्ती करेल, तिसरा व्यक्ती करेल असे म्हणून चालतात, असं कधीच होत नाही. आता जर एखाद्या व्यक्तीने पोलीस भरती लवकर निघावी यासाठी प्रयत्न करत असेल तर त्याला सपोर्ट करायचा आपलं काम आहे. भले तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं, ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने होईल, कमीत कमी सपोर्ट करायला पाहिजे. आणि तो व्यक्ती पोलीस भरती लवकरात लवकर निघावी याच्यामध्ये जर लवकर निघाली तर त्याचा वैयक्तिक स्वतःचा फायदा आहे का, तर नाही. याच्यामध्ये लाखो लोकांचे फायदे होणार आहेत. जो जो पोलीस भरतीची तयारी करतायत त्या सर्वांचे फायदे होणार आहे. मग जर त्या सर्वांचे फायदे होत असेल तर त्या व्यक्तीला सपोर्ट करायलाच पाहिजे. आता जसं त्यांनी राबवलं की आपापल्या तालुका स्तरावरती, आपापल्या जिल्हा स्तरावरती, आपापल्या स्थानिक नग आमदारांना निवेदन द्यायला पाहिजे की पोलीस भरती आचारसंहितेपूर्वी किंवा लोकसभा निवडणुकीपूर्वी काढायला पाहिजे, कमीत कमी जी आर तरी काढायला पाहिजे. आणि बघा मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, पोलीस भरतीची जरी जाहिरात जरी आत्ता निघाली तरी पोलीस भरती चार महिन्याने पाच महिन्याने का होईना मैदानी चाचणी होईल, लेखी परीक्षा होईल, म्हणजे भरती प्रक्रिया कंप्लीट होईल, तर याचा फायदा सर्वांना होईल. आणि जे मुलं पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांच्यामध्ये आणखी जोश निर्माण होईल की बाबा चला पोलीस भरती निघणार आहे, आपण तयारी केलीच पाहिजे, किंवा निघालेली आहे आपण तयारी केलीच पाहिजे. आता नेमका मुलांनी काय करायला पाहिजे बघा, सगळ्यात पहिले महाराष्ट्रातील भरपूर असे मुलं व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईंट आहेत, जे की पोलीस भरती संदर्भात काही अपडेट असेल तर त्यांच्यापर्यंत येते किंवा पुढची काय हालचाल करायला पाहिजे त्याबद्दल माहिती येत असते. बघा आता नागपूरचे मुकुल हे काही जे आहे मुलगा आहे, त्या मुलाने संपूर्ण महाराष्ट्रातून मुलांना गोळा करत असतो की बाबा चला पोलीस भरती लवकर निघावी यासाठी आपण प्रयत्न करूया. तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, एक लीडरशिप तुमच्यामध्ये आहे ना, एक पुढाकार तुमच्यामध्ये घेतलाय ना, तर त्या व्यक्तीला तुम्ही सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे. आता दुसरं, पोलीस भरती लवकर निघायला पाहिजे याच्यासाठी दुसरा कोणीतरी येऊन प्रयत्न करणार याच्यापेक्षा तुम्हाला जेवढं पॉसिबल आहे तेवढं तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे.
ठीक आहे, तुमचा तुम्ही मुलांचा ग्रुप बनवा. मुलांचा ग्रुप तयार झाला की तुम्ही तुम्ही स्थानिक आमदारांना निवेदन द्या. का निवेदन द्या? कारण जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून का होईना तिथून तुम्ही पोलीस भरतीबद्दल वारंवार वारंवार व्हिडिओ वगैरे असतील, रील्स असतील, या प्रकाशित करायला पाहिजे. स्थानिक आमदारांना देऊन निवेदन पत्र द्यायला पाहिजे. जेव्हा सर्वीकडे पोलीस भरती काढा, पोलीस भरती काढा ही चर्चा ज्या वेळेस होईल त्यावेळेस न्यूजवाले सुद्धा आपले दखल घेतील आणि एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस चर्चेचा विषय तयार होणार त्यावेळेस सरकारला पण करेल की बाबा महाराष्ट्रातील जे तरुण आहे यांना निवडणुकीपूर्वी खुश करायला पाहिजे किंवा निवडणुकीपूर्वी यांना जाहिरात देणं गरजेचं आहे, कारण त्यांना जाहिरात दिली तर आपल्याला जास्तीत जास्त मतं पडतील. या गोष्टी ऑटोमॅटिक राजकारणाच्या लक्षात येणार, पण ते येण्यासाठी तुम्हाला चर्चा मात्र सर्वीकडे ठेवावी लागणार आहे की पोलीस भरती काढायला पाहिजे, पोलीस भरती काढा, पोलीस भरती काढा, या तारखेला काढा. डिसेंबरमध्ये आता अधिवेशन झाले, त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की पोलीस भरतीची जाहिरात आम्ही लवकरात लवकर काढू, इलेक्शनच्या पूर्वी काढू, जेणेकरून इलेक्शन नंतर ते भरती प्रक्रिया राबवता येईल, अशी सुद्धा परिपत्रक सुद्धा निघाले होते. अशी सुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा माहिती दिली होती. मग या सगळ्या गोष्टी ज्या घडल्या मागे त्याची अंमलबजावणी आता झाली पाहिजे, यासाठी सर्वांना एकत्र येऊन प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो, प्रयत्न करायचं म्हणजे जास्तीत जास्त विषय फक्त पोलीस भरतीचा असला पाहिजे की पोलीस भरती लवकरात लवकर काढा. ते मग ते युट्यूबच्या माध्यमातून असेल, ते मग टेलिग्रामच्या माध्यमातून असेल, मेसेजच्या माध्यमातून असेल, इतर कोणत्याही माध्यमातून असेल, पण चर्चा मात्र पोलीस भरतीची जास्तीत जास्त झाली पाहिजे, दररोजची झाली पाहिजे. आणि एक गोष्टीची ज्यावेळेस जास्तीत जास्त चर्चा होत असते त्यावर त्या गोष्टीवरती अनेक लोक लक्ष आवर्जून देतात. जसे मराठा आरक्षण चालू होतं, सर्वांचं लक्ष फक्त जरांगे पाटील साहेब, जरांगे पाटील, जरांगे पाटील आणि मराठा आंदोलन, जरांगे पाटील आणि मराठा आंदोलन असंच चालू होतं का नाही? सगळीकडे न्यूज पण लोकांना तीच पाहावीशी वाटत होती. म्हणजे चर्चेचा विषय तयार तयार झाला होता आणि त्याची दखल सरकारला काय घ्यावी लागली ती वेगळी गोष्ट आहे. पण आपला एकदम छोटासा कार्यक्रम आहे, फक्त जाहिरात निघायला पाहिजे. ते पण गव्हर्नमेंटनी कबूल केलंय की जाहिरात काढावीच लागणार आहे, कारण दोन लाख पद रिक्त आहेत आणि असे पण पोलीस भरती दोन हजार बावीस आणि तेवीस दोन वर्षाची पोलीस भरती झालेली नाही. मग पोलीस भरती निघणार, फक्त लवकरात लवकर निघायला पाहिजे. त्यासाठी हा विषय चर्चेचाच ठरला पाहिजे. बाकी मित्रांनो, जे मुलं प्रयत्न करतायत आवर्जून त्यांना तुम्ही सपोर्ट करा, त्यांना मागं खेचायचं काम करू नका. आता मी बघतो पोलीस भरतीचे ग्रुपमध्येच दोन दोन तीन तीन ग्रुप झालेत. एक जण म्हणतो तो त्याचा त्याचा बघतोय, अरे पण तो त्याचा त्याचा जरी बघत असेल पण त्याचा उद्देश काय आहे की पोलीस भरती निघावी. मग तुमचा पण उद्देश तोच असला पाहिजे ना. मग तो त्याचं त्याचं बघू द्या किंवा तुमचं तुमचं बघूया. तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रयत्न करा, ते त्यांची पद्धतीने प्रयत्न करेल. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केलं होतं, प्रत्येकाचे मार्ग हे वेगवेगळे होते, पण उद्देश मात्र एकच होता, स्वातंत्र्य मिळवणं. म्हणजे महात्मा गांधी असतील, भगतसिंग असतील, इतर मोठमोठे नेते असतील, प्रत्येकाचा उद्देश एक होता, मार्ग वेगवेगळे होते. तसंच आपलं सुद्धा मार्ग जरी वेगवेगळे असतील पण उद्देश मात्र एकच आहे, लवकरात लवकर पोलीस भरती काढावी. बाकी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल ना, पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करून टाका. चला तर मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.